समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस स्वर्गीय आनंदराव भाऊ मोहिते यांचा प्रथम पुण्यस्मरण रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी संपन्न होत असून भिलवडी येथे त्यांच्या गावी सकाळी नऊ वाजता भाऊंच्या प्रतिमेचे पूजन करून फुले अर्पण करण्याचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी भिलवडी व परिसरात विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. कोण होईल उद्याचा कीर्तनकार या सोनी मराठीवरील मालिकेचे उपविजेते युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर माने हेरवाडकर यांचे सुश्राव्य कीर्तन होणार असून सायंकाळी स्वरगंधा महिला भजनी मंडळ आणि भुवनेश्वरी महिला भजनी मंडळ यांची कीर्तन सेवा सादर करण्यात येणार आहे. स्वर्गीय आनंदराव भाऊ मोहिते यांनी काँग्रेस पक्षाच्या जडणघडणीत मोठे योगदान दिले. त्यांनी राज्यातील खेड्यापाड्यात जाऊन काँग्रेस पक्षाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या योगदानाचा गौरव म्हणून भिलवडीतील मुख्य बाजारपेठेत त्यांच्याशी संबंधित फलक लावण्यात आले आहेत. आयुष्यभर काँग्रेस पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन एकनिष्ठपणाने मार्गक्रमण करणारे ते काँग्रेसचे सच्चे सैनिक होते. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या सुरुवातीपासूनच्या राजकीय जीवनात भाऊंनी साहेबांना नेहमीच साथ दिली आहे. जिल्ह्याच्या राजकारणातील ऋषितुल्य असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. भाऊंच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांच्या आठवणींना उजाळा मिळणार आहे. यावेळी सामाजिक उपक्रमांतर्गत आधार वृद्धाश्रम आष्टा आणि सावली बेघर निवारा केंद्र सांगली येथे जीवनावश्यक किराणा साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. भिलवडीमध्ये आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येणार असून या पुण्यस्मरण कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन भिलवडी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.